माझ्या घरी उद्या चिकन बनणार आहे.
हम्म.
माझ्या घरी जेव्हा चिकन फ्राय बनतो तेव्हा मी शेजवान चटणी घेऊन येते.
मी तर बाबा हिरवी चटणी बनवते.
मी तर बाबा कोशिंबीर बनवते.
आमच्या घरी जेव्हा चिकन बनतो ना तेव्हा मी पहिले घराची कडी लावून घेते.
कशी दात दाखव.
शांत राहा ना तुम्ही, मी सांगतो ना. ठीक आहे, पण शांत राहा
मी नाही बोलत.
एक मिनिट.
ही दोन बोलते.
बायडो ना, तेव्हा मी शेजवान चटणी घेऊन येते. ओके चुटकी अशीच रे, मान हलू नको तू. ती रिया त्याकडे बघत राहा, रिया तिकडे बघत राहा. हा ओके ओके, थांब जरा, थांब ग रिया, तू काय करते?
मला सांगते ती कॅरम गेला.
तू कॅरम खेळा,
बघ कशी बाजू मारते.
तू फक्त तिच्याकडे, रिया तिच्याकडे बघत रे, रिया तिच्याकडे. कारण तुझा असा आलास ना तर फोकस इथले जातो, पण त्याच्यावर फोकस जातो. कोणची घंटी वाजायला लागली? कोणची पूजा चालू झाली? संकेत दादा पूजा करतो, त्याला सांग लगीन नाही होणार. ओके.
माझ्या घरी जेव्हा चिकन फ्राय बनतो तेव्हा मी शेजवान चटणी घेऊन येते.
या आरामखोर असते बघ. थांब का एक मिनिट.
ती पण असते ना.
आता तू कोणतीकडे बघ, पन्नूचीकडे बघ आणि काय बोलशील? मी तर बाबा हिरवी चटणी घेऊन बनवते.
मी तर बाबा हिरवी चटणी बनवते.
मी तर बाबा हिरवी चटणी बनवते. ऐ, जीवापेक्षा मोठा तो टायगर आहे, त्याच्या कुठं मागा लागलेस तू? रवी शांत बस. तो कॅरम पण एवढा मोठा घेऊन आले. तर मग ए बायडो शांत बस, काही बोलू नको, काहीच करू नको, एकदम शांत बस. हा तसाच हात ठेव वाटल्यास. पनूचीकडे बघ ना, काय बोलशील? मी तर बाबा हिरवी चटणी बनवते. ओके.
मी तर बाबा हिरवी चटणी बनवते.
तर बाबा कोशिंबीर बनवते.
कोशिंबीर बनवते.
शांत बस, तुला डायलॉग बोलायचा तोच बोल, जास्त भंगारगिरी करू नको. स्टडी पण करायची त्याच्यानंतर.
तरी नाही बनवत.
आज स्टडी नाही ना बाई, लय खुश आहे बघ. थांबा का तिकडे पन्नू तिकडे बघायचे तुला. हम्म?
प्रिन्स हात सायकल ठेव, सायकल ठेव.
बायडो तशीच रे, बायडो तशीच रे, हिलू नको.
प्रिन्स पनुकडे बघ.
ए बायकोस, तुझं पॉपकॉर्न गपचूप राहील.
मी तर बाबा कोशिंबीर बनवते.
तू कला असते, ती कोशिंबीर बनवते ना, तू कला असते.
मग ते बोलते तरी यार.
मी तर बाबा कोशिंबीर बनवते.
वा वारी बनवली बायडो. आता तुझी खरी कसरत आहे का? काय बोललो नाही तर अंकल आणि मॅडम तुला जाम मारतील. व्हिडिओ बनवायला लागेल आणि स्टडी पण करायला लागलो का? मराठ मोला दिसाया साधा भोला.
कुठं तिचा नाही घेतला प्रिन्सीचा?
मग घेतच आहे ना
फोकस घेऊ दे ना इकडे येडा, तुझ्या फोकस तर पडला पाहिजे.
नीट बस, नीट बस,
एकदा एकदाच नाही ये तुझ्याकडं.
नीट मांडी घाल, नीट मांडी घाल.
ओके.
मग मांडी नाही घालते.
मग मंगाशी काय बसली होती? उपरी उतानी बसली होती का तू?
मग त्यांचं
फ्रॅक्चर झालाय आ?
मांडी नाही घालतायत खुंटी झाली.
घाल मांडी.
ये
बघ बघ आता सानू.
हे बघ, पाय टाकून बोलत.
साधा आला तर तुझी मांडीच मॉडेल.
थांबा बाबा, चली. ती तशी हुशार पोर आहे माहिती, ती आता चिकन. तशीच बस, सरळ बस बेटा, सरळ बस. तो या कुठे गेला? इथं असं ठेव, याला हात ठेव ना, बोला का? खाली बघ, खाली बघ.
असा ठेव, असा असा.
हा. काय बोलशील? आमच्या घरी जेव्हा चिकन बनतो ना, एवढाच बोल का? तुला अख्खा डायलॉग बोलता येईल थोडस का अख्खा?
थोडंसं.
आमच्या घरी जेव्हा चिकन बनतो ना, तेव्हा मी पहिल्यांदा घराची कडी लावून घेते.
तो नाही.
तो नाही येणार? अले येईल, तुला मला माहिती आहे सगळा.
येईल बाबू, येईल येईल येईल
नाही नाही बोलते ना, अख्खा नंतर व्हिडिओ बोलून दाखवतेस तू. घे घे घे, खाली बघ.
येईल बघ.
हा तसा तसा करता करता बोला का? काय बोलशील? आमच्या घरी
आमच्या घरी तेव्हा चिकन बनतो ना,
चिकन बनतो ना,
तर मी कडीच लावून घेते.
चिकन बनतो, मी कढी लावून घेते.
चिकन बनतो ना, एवढाच बोल.
मी आज चिकन बनवलंय.
चिकन बनवलाय मग तो खा ना झोपाला जा.
कोण राहिला तू खाऊ.
अरे आमच्या घरी जेव्हा चिकन बनतो ना, घे ना इकडे बघ ना, तुझ्यावर राहिला आता सगळ्यांचा झालाय, तूच राहिलेस बेटा. करशील ना? Yes yes yes, come on, दे टाली.
मला आम्ही खेळायला.
मग लगेच केला तयार.
बघा खेळाचा बघा जोरात.
ओके. नाही त्याला कोणीच नाही हात लावणार त्याच्यावर. तू झोप तिथं, तिथं गादी टाकून देईल तुला. हा? घे. शानी ना तू? शानी आहे का नाही?
सगळ्यांना झोपत त्याच्यावर.
<laughs> झाली. चाल. घे घे पटकन एकदाची व्हिडिओ बनव, लातन बाजू घे. खाली बघ, खाली बघ ना, त्याच्याकडे बघ आणि काय बोलशील ना
तेव्हा आम्ही कडी लावून घेते.
त्या नको बोलू. आमच्या घरी जेव्हा चिकन बनतो ना तेवढाच बोल. त्याच्याकडे खाली बघ, खाली बघ, बोल.
आमच्या घरी जेव्हा चिकन बनतो ना, आता लगेच खिलाचा.
खालीच बघ, खाली बघ बेटा.
जेवण आहे.
तवा थांब थांब, तवा मी पहिले घराची कडी लावून घेते.
तेव्हा मी पहिले घराची कडी लावून घेते, बरोबर ना?
हम्म. हम्म, बरोबर. खालीच बघून बोल, बोल.
तेव्हा मी ना घराची तेव्हा मी
थांब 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 थांब. ओके.
तेव्हा मी पहिले घराची कडी लावून घेते.
माझ्याकडे नको ना बघू,
ठीक आहे.
असं गाणं बोल. ओके. तवा मी पहिले घराची कडी लावून घेते.
तेव्हा मी पहिले घराची कडी लावून घेते.
तरी माझ्याकडे का बघते मला समजत नाही.
तेव्हा मी पहिले घराची कडी लावून घेते.
तशीच ठेवा फक्त असं.
बरोबर आले का नाही?
नाही, बरोबरच करायला लागेल.
नाही.
हा बरोबर आहे, चल.
आता खेळायचं.
ए थांब जरा, अजून मग बाकी आहे.
बसू का आता मग?
ओके. असं ब- करिश्मा उठ.
सरळ इकडे प्रिन्सी.
अरे बस झाली ना बिजू.
थांब ग जरा.
नाही का व्हिडिओ
खाली बघ, थांब. रिया फोकस कर तिकडं. कुठं कर, कुठं बघशील, कोणतीकडे बघशील?
प्रिन्सीकडं.
नाही नाही, अशी रे पिन्सू तू. हात असा ठेव, इथे ठेव, खाली वाकून रे.
स्ट्रायकर दे स्ट्रायकर.
पन्नूचीकडे बघ, पन्नूचीकडे बघा जा तुम्ही.
याच्यावर ठेव, याच्यावर ठेवा हात.
एकदाच पिन्सूकडे असं आहे ना, अशी इथे पन्नूचीकडे ना.
हा समजलं.
आम्ही मी पण हिच्याकडे बघायचं का?
मी पण.
ते नंतर तुला थांब जरा, तुमचा नाही अजून टेक घेतला. तिच्याकडे बघा, कॅमेऱ्याच्याकडे बघू नको बाळ, तशीच राहा. ओके. अशी यशका नको देऊ. ते अशी बनवते, तू बोललेस ना, अशी बनवते अशी. अरे हसत नाही इकडं अशी. ए चिट्टू
हास हास.
मला छोटस बघ बनवून दे.
लय भारी बनवून दे.
अगं नंतर बनवू मोठा आणि बड्डे.
थांब जरा, थांबा का. हसत रे तिकडे ना, इकडे बघ एकदा. चिट्टू. ओके.
बरोबर आहे का? करू परत.
नको, परत परत घेत घेतली तर मी इथे मट्याश आलो.
एकदा चल मग कर ट्राय.
थांब जरा. हास बघ
हिला सांग.
रिया,
मी हसवत नाही, हसू येतं पण चटा.
अगं शांत बस.
रिया जेवायचे रिया, सोमवार उपास आहे रिया, मग काय करते अशी तू?
घे घे, म्हणून उपवास आहे. घे.
आई तुझा काय वलन पडलाय तिकडे बुरू दे त्याला, शांत बस.
मी आले बघ.
आई काय गरज आहे का रिया?
नाही नाही
ती बारीक आहे, ती काय खेळत राहील, यस करीत राहील. ये ना आई इकडं. नंतर लगेच हिच्याकडे बघायचे का, माहित आहे ना?
प्रिन्सिपल
हसत रे तिच्याकडं. ओके
बरोबर आहे का? हाय कर. असा हाय कर ना.
तिकडे तिकडे.
असा हाय कर असा. पण हाय कर.
झालं का बनवून?
पण वरती.
तर बघ राहा तुम्ही ना सगळ्यांना कसा करशील तू?
सगळीकडे बघा, सगळे पण माझ्याकडं माझ्याकडं तिच्याकडं.
सगळ्यांच्याकडे.
पहिल्यांदा पनू तिकडे बघ, नंतर हिच्याकडे बघ, नंतर तिच्याकडे बघ, तिन्यांच्याकडे बघ का. ओके
कॅमेऱ्यात बघू नको.
ओके बघ पनू तिकडे, पनू तिकडे बघ, कर बाबू.
हम्म, काय हम्म.
हम्म हम्म नको नको करू.
काय हम्म, हम्म, काय
हम्म
आधी हाय कर इकडं दात.
जाऊ दे, माझ्या शूटिंग मध्ये मी शूटिंग घेण्यामध्ये मी ये पद्धत सिनेमॅटिक करतो थोडी थोडीशी, एकदम चांगला वाटावा म्हणून सिनेमॅटिक करतो थोडी बेटा. ओके पनू आता तिकडे बघ, थांब जरा एक मिनिट
हम्म.
दात दाखव त्यावर.
कर. पन्नू तिकडे बघ, थांब जरा, याला फोकस ब्राईटनेस वाढला. आगे पन्नू तिकडे बघ, पन्नू तिकडे बघ, थांब जरा. ओके ओके परत एकदा दात दाखव. पन्नू तिकडे बघ ना, दात दाखव ना. हम्म अरे मेंटल आहे ती.
असं कर बघ. हम्म, दात दाखवून. बघू बघू इकडे कशी.
तसा नाही भटका.
हे अशी अशी.
झाला तुमचा परसाद वाटायला आले.
हम्म.
लास्ट आहे. येऊ दे ना, येऊ दे ना. कोण आहे?
ये सुमी.
सोनू कम यार.
व्हिडिओ नाही ना चालू?
नाही नाही चालू नाही व्हिडिओ, फोकस चालू आहे.
तुझ्या एक डायलॉग साठी टाइमपास झालाय. भूक लागली सगळ्यांना.
मी तिघी ना ऍडजस्ट करतो डायरेक्ट अशा.
पटकन हू कर.
दात दाखवून दात.
नीट कर नीट.
तसा नाही. हम्म
आधी कसा दातवर नको ना खाऊ.
काही नाही काय. हम्म.
थांब जरा, शांत राहा तुम्ही, मी सांगतो ना.
तू हसते कशी दात दाखव.
ठीक आहे, पण शांत राहा.
मी नाही बोलत.
मी पण नाही बाबा.
एक मिनिट.
ही दोन बोलते.
<laughs> बायडो, लास्ट चान्स आहे तुझी. किती चान्स आहे?
लास्ट.
लास्ट. पण आता तिकडे बघत राहा, बघता बघत राहा बोललोय. ओके कर, इकडे कर, कर, ओके कर, इकडे कर, कर, ओके
झाली का?
झाली. आता एकटीच कॅरम खेळ.
खेळ.
तर इकडे पहिल्यांदा सांग, इकडे पहिल्यांदा आपल्या चॅनल मध्ये सांगेल. इकडे उठ, उठ बिऱ्या, इथं बस, इथं बस, माझ्या इकडे, इथं बस, इकडे बस, इकडे बस आणि सांग का चुटकी चुटकी टोलेचा चॅनल खोललेले,
चटकी टोलेचं चॅनल खोललेलं आहे.
युट्यूब चॅनलला असाच सपोर्ट करा
युट्यूब चॅनलला असंच सपोर्ट करा
आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून
आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून
बेल आयकन दाबा.
बेल लाईक दाबा.
म्हणजे कधी पण गोल्यावाला भैया आला,
म्हणजे कोणी मला भैया आला,
गोल्यावाला भैया, गोल्यावाला गोल्यावाला भैया आला
गोली वाला नाही गोल्यावाला.
गोलेवाला भैया आला
तर ती घंटी मारायची गरज येणार नाही, आधीच तुम्हाला व्हिडिओ येईल,
तर ही घंटी मराठी नाही, ती तुम्हाला आधीच घंटी येईल.
आधीच घंटी येईल. तर चुटकीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चुटकी कर, बाय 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 बाय. आणि शॉर्ट व्हिडिओ बघा. आणि हे त्याचे कलाकार.
बाबा, गरम झालं तुझा मोबाईल.
वाव,
होय, बनवा ना ते व्हिडिओ.
ती बनवते.